ठाण्यात आज बार आणि रेस्टॉरंट बंद. ठाणे हॉटेल असोसिएशन आक्रमक. आज खवय्ये आणि मद्यपींना या बंदचा फटका बसलाय. सरकारने परवाना शुल्क पंधरा टक्के वाढवलंय तर उत्पादन शुल्क साठ टक्क्यानं वाढवलंय. या सरकारच्या निर्णयाविरोधात हॉटेल बंद आंदोलन आज करण्यात आलंय. राज्यभरातल्या सर्वच बार आणि रेस्टॉरंटने मालकांनी राज्य सरकारच्या करवाढी विरोधात आज बंदची हाक दिली होती. ठाण्यातील हॉटेल असोसिएशनकडून राज्य सरकारच्या करवाढी विरोधात घोषणाबाजी करून या करवाढीचा निषेध हॉटेल मालकांनी आज नोंदवलाय. आपण जर करवाढ करत असाल तर आम्ही परवाने सरकारकडे जमा करू, असा इशारा आज हॉटेल चालक मालकांनी दिलाय. याविषयी ठाणे हॉटेल असोसिएशनचे पदाधिकारी रत्नाकर शेट्टी यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
तर म- म्हणजे वाईन शॉपला वेगळे नियम, हॉटेलला वेगळे नियम. महाराष्ट्रामध्ये असं आहे, बाकी स्टेटमध्ये पण आता वॅट नाही आहे. नुसतं महाराष्ट्रामध्ये हॉटेल इंडस्ट्रीला दहा टक्का वॅट लावलेलं आहे. त्याच्यामुळे आमची व्यवसायामध्ये खूप परिणाम पडलेला आहे. आजच्या दिवस सगळे वाईन शॉपमध्ये दारू घेतात आणि ते लोक ग्लास आणि चकणा पण ते लोकच ठेवतात. त्याच्यामुळे सगळे तिथे उभे राहून पितात. आणि स्मार्ट सिटी म्हणून बनवलेलं आहे मुंबईला. सगळे तुम्ही फुटपाथमध्ये बघा ना, सगळीकडे चायनीजच्या गाडी दिसतात, तिथे ग्लास घेऊन दारू पित बसतात आणि हॉटेल आले कोणी येत नाही आहे. आणि आता नवीन आणि मेन तुम्हाला वॅट लावायचे असेल तर तुम्ही प्रोडक्शन प्रोडक्शन कुठे होतं तिथेच तिथेच करा ना. तुम्ही सगळीकडे करायला जाऊ नका, एका ठिकाणी करा आणि गव्हर्नमेंटची रेव्हेन्यू वाढणार आहे, त्याला आमची पण सपोर्ट आहे. गव्हर्नमेंट रेव्हेन्यू वाढला पाहिजे. गव्हर्नमेंट चालायचे असेल तर रेव्हेन्यूची आवश्यकता आहे, ते वाढण्यासाठी आमची हॉटेल इंडस्ट्री सगळे.
अण्णाजी अण्णाजी गुजरातला वेगळा नाही, गोव्याला वेगळं नाही, महाराष्ट्राला वेगळं नाही, काय सांगाल?
आता गुजरातला तर दारूच बंदी आहे आणि बाकी सगळे वॅट नाही आहे, इथे वेगळंच आहे. आणि आम्ही आम्ही तर एवढा कंटाळलेला आहे महाराष्ट्रामध्ये, दारू बंदी करून टाका ना त्याच्यापेक्षा एक एक वेगळं. आणि रस्त्यावर दारू पिण्यावर आपल्या आले आपल्या मुला बिला खराब होण्यापेक्षा तुम्ही दारूच बंद करून टाका.
तर काय मागणी असेल आपली टॅक्स संदर्भात? जर मागणी पूर्ण नाही झाली तर पुढची भूमिका काय असेल आपली?
आणि आमच्या एक आज एक दिवससाठी गव्हर्नमेंटसाठी आता अधिवेशन चालू आहे, तिथे एक दिवसची आमची बंद आम्ही पुकारलेलं आहे आणि ते नाही केलं तर आम्ही बेमुदत पण होऊ शकतं. आणि वर्षाच्या आधी ते ॲडव्हान्स फीस घेऊन ठेवतात, नाहीतर आम्ही पन्नास टक्के लोक आत्ता पण सरेंडर करायला तयार आहे हॉटेलवाला, काय आम्हाला नाही परवडत आणि धंदा होणार नाही आहे. आता आम्ही पण कर्ज घेऊन एक वर्षाची फीस भरून ठेवलेलं आहे. आता आम्हाला काही करून आम्हाला एकतीस मार्चपर्यंत हॉटेल चालू ठेवावं लागेल. त्याच्यात नुकसान होणार आहे, बँकेचे कर्ज होणार, ते सगळं वेगळं आहे. गव्हर्नमेंट आमच्याबद्दल विचार करायला पाहिजे तेवढाच आहे.
किती टक्के वॅट वाढवला आहे?
सिक्स्टी पर्सेंट म्हणजे कमीत कमी दीडशे टक्का वाढलं हो. दोनशे रुपयाच्या दहा वॅट दहा टक्का आहे. एक्सेस आता हे लावलं ते सिक्स्टी पर्सेंटमध्ये दीडशे टक्का, दोनशे रुपयाची एक साधा ब्रँड कुठलाही क्वार्टर दारू घेतला तर दोनशे रुपयाला भेटायच्या. आता त्याच्या किंमत कमीत कमी चारशे सत्तर रुपये होतात.
तर एकीकडे येऊर असो, घोडबंदर रोड असो, इथे अनलिगल जे सगळे क्लब आहेत किंवा अनलिगल हॉटेल्स आहेत ते सुरू आहेत.
हां,
त्या ठिकाणी मात्र अ, द- जोरात हे चालू आहे सगळं आणि या ठिकाणी तुम्हाला मात्र आंदोलन करायला लागते, आपण टॅक्स भरताय तरी.
मागे आम्ही मार्च थर्टी फर्स्टच्या आधी दाबावाल्यांसाठी आम्ही एक वेळा आंदोलन केलेलं आहे ठाण्यामध्ये. मी तर त्याच्याबद्दल बोलतो, हंड्रेड पर्सेंट सक्सेस झालेलं आहे. हंड्रेड पर्सेंट ठाण्यामध्ये इलिगल झाल्या होता. आता परत ते एक्साईजवाल्यामुळे सपोर्टमुळे दहा टक्के अजूनही चालू आहे. आता ते पण गव्हर्नमेंट थोडं हे केलं तर बंद होऊन जाईल.
ओके.